अहो दादा, तुम्ही हे काय घेऊन चाललेत?
ही अहो ही तर चिंबोरी, आपल्या कोकणातली चिंबोरी.
एवढी मोठी?
हो मग या ना आमच्या शॉपवर, चला या. या बघा, हे बघा, हा माझा एक छोटासा स्टॉल आहे इथे. ओके, हे बघा.
हा सगळा आपला स्टॉक आहे का पूर्ण?
हो, हा बघा, प्रत्येक साईज वाईज इथे आहे, सगळ्या साईज आपण ठेवतो इथे.
हो हो. आता आपलं नाव काय?
माझं नाव निशांत, निशांत सरपरे.
प्रॉपर तुम्ही कुठले मग?
आम्ही कोकणातले.
कोकण?
हो, आमचा जिल्हा रत्नागिरी, तालुका लांजा आणि गाव माझं रिंगणे.
अरे बापरे, कोकणमध्ये कुठे? अरे वा, अरे वा, अरे वा.
ओके, आम्ही इथे बघ, आता आपण आलोय इथे खडी मशीनला, भांडूप वेस्टला.
तर आता आपण आलोय कुठे? ओके.
इथे खडी मशीनचं सर्कल आहे, त्याच्या बाजूलाच आपला इथे स्टॉल लागतो. हा बघा इथे,
अच्छा दादा, मग आपल्याला काय काय स्टॉक आहे आणि काय भाव आहे दादा आजचा?
हे बघा, ही सगळ्यात आपल्याकडे छोटी साईज आहे.
दादा, याचा काय भाव आहे?
ह्याचा आपल्याला आता सध्या 400 रुपये चालू आहे. हे किलोमध्ये 10 ते 12 पीस बसतात.
अच्छा अच्छा. आणि दादा, हे मेल फिमेल असतात का सगळे?
ओके, हो हो हो, हे बघा, हे हा मेल आहे, हे बघा, आणि ही फिमेल आहे.
फिमेल आहे. ओके.
इकडे हा पोर्शन जो आहे हा मोठा असतो थोडा फिमेलला, आणि हा बघा इथे हा छोटा असतो.
हो हो. अच्छा, 1 किलोमध्ये 10 बसतील.
ओके, याच्यामध्ये 10 ते 12 पीस बसतील आपल्याकडे.
बसतील. आणि दुसरा काय स्टॉक इथे?
ही बघा, ही 500 रुपये किलोने आहे.
हां.
ओके, याच्यामध्ये पण नर आणि मादी आहे.
ओके.
ओके,
सगळे इथं माझीच दिसत मला.
हा आपण जास्त करून मादीच ठेवतो.
अच्छा.
ओके, हा बघा, हा नर आहे आणि ही मादी आहे.
हो.
याच्यामध्ये तुम्हाला 7 ते 8 पीस बसतील.
किलोमध्ये.
हो, किलोमध्ये.
आणि काय रेट याचा?
हा 500 रुपयाने आपण लावलाय.
500. आणि इथे काय?
ही बघा, ही त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे. हा नर आहे.
दादा, याचा काय रेट आहे?
हे बघा, ही 700 रुपये किलोने आहे.
ओके.
याच्यामध्ये 3 ते 4 पीस तुम्हाला बसतील किलोमध्ये.
अरे
ओके, हा आपला गावचा रत्नागिरीचा माल आहे, हा गावठी माल आहे, गावठी.
रत्नागिरीचा?
हो, आपल्याकडे रत्नागिरी आणि रायगडवरून आहे जो आहे ना माल, तो आपल्याकडे येतो.
अरे वा, अरे वा. आणि दादा इथे काय?
ही बघा, हा आपला आउट ऑफ महाराष्ट्रावरून स्टॉक येतो.
अच्छा,
याच्यामध्ये पण हा नर आणखीन मादी आहे. आपण सेम आपण 700 रुपयाने लावलेला आहे भाव.
700 रुपयाने.
हो, हे किलोमध्ये 4 पीस बसतील, 4 ते 5 पीस.
आणि किलो किती बसतील हे? अरे वा. आणि दादा, हे पूर्ण भरलेले आहेत का मग?
हो हो हो, आम्ही ते माल जो आहे ना कोणता पण चेक करून भरलेला देतो.
अच्छा, गॅरंटी मिळणार पूर्ण.
गॅरंटीड आपला माल असणार. हो हो, पूर्ण गॅरंटी असणार.
अच्छा, अरे वा.
ओके,
दादा, मग तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे खेकडे असतात?
आमच्याकडे सगळे प्रकारचे असतात. गावठी असतो, आउट ऑफ महाराष्ट्र असतो. आपल्याकडे ग्रीन क्रॅब पण आहे.
हो हो, आता सगळ्यात मोठा दिसतोय मला.
ओके, हा बघा, हा ग्रीन क्रॅब आहे.
हो हो.
हा बघा, हा नर आहे. ओके, ही मादी आहे.
हां. अरे बापरे.
ओके, हे पण आपल्याकडे अवेलेबल असतात, पण याच्यासाठी तुम्हाला 2-3 दिवस अगोदर ऑर्डर करायला लागते.
अच्छा.
ओके, याच्यामध्ये हा बिग रेटचा आहे, याच्यामध्ये एक रेट पण येतो. हा सूपवाला आहे, जास्त हॉटेलला जातो.
मग हे सगळे खेकडे तुमच्या येतात कुठून?
हे आपले खेकडे जे आहेत हे रायगड आणखी रत्नागिरीवरूनच आपला माल येतो सगळा.
अच्छा, आणि आपला स्टार्टिंग रेट काय आहे सहसा आपला सगळे रेट्स?
हा आपला 400 रुपयाप्रमाणे लावले, 400, 500, 700.
700पर्यंत.
सीझन वाईज आपला रेट 50 रुपये, 100 रुपये कमी जास्त होत असतो.
मग दादा तुम्ही हे सगळे खेकडे सगळे तुम्ही सगळं चेक करून देता का सगळे?
हो हो, आम्ही प्रत्येक खेकडा चेक करून देतो, नरम पीस कोणालाच देत नाही.
इन केस कोणी डिलिव्हरीसाठी मागितलं तुम्ही चेक करून देणार पूर्ण प्रॉपर?
हो हो हो, प्रॉपर चेक करून देणार, नरम पीस अजिबात देणार नाही आपण याच्यामध्ये.
अच्छा दादा, मग तुमचा होलसेल रेट आहे का रिटेलचा रेट आहे?
आपला होलसेलचा आणि रिटेलचा दोन्ही रेट सेम आहेत. ओके, ज्याला कोणाला होलसेल पाहिजे तरी पण सेम रेट असणार, रिटेल पाहिजे तरी पण सेम रेट असणार.
अच्छा, अरे वा. दादा इन केस समजा हे खेकडे मला गावी न्यायचे आहेत तुमच्याकडून घेऊन, तर हे किती दिवस राहू शकतात जिवंत?
ओके, हे राहू शकतात 3 ते 4 दिवस आरामात राहतात. गावी न्यायचं आहे तरी पण जाऊ शकतात ते खेकडे.
अच्छा, मग जर समजा मला तुम्हाला घ्यायचं असेल तर कसं घ्यायचं?
तुम्ही एक दिवस आधी मला कॉल करू शकता, माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर मेसेज करू शकता. एक दिवस आधी कॉल करा, शनिवारी कॉल करा, रविवारी तुम्हाला डिलिव्हरी जी आहे ते घरपोच मिळाली.
अच्छा, आणि समजा इथून येऊन कोणाला घ्यायचं असेल तर चेक करून?
इथे येऊन पण तुम्ही घेऊ शकता. इथे मी खडी मशीनला बसतो, हे सर्कल आहे त्याच्या बाजूलाच बसतो.
अच्छा, ते कोणतं सर्कल तो?
इथे समोर BJPचं ऑफिस आहे, वरती लिहिलं आहे तिकडे बघा.
अच्छा,
इथे ST स्टँडचं हे आहे तिथे तुम्ही.
आणि इथं मच्छी मार्केट पण आहे इथे.
आणि हे पूर्ण मच्छी मार्केट आहे इथे.
हे कोणतं मच्छी मार्केट आहे?
हे खडी मशीनला मच्छी मार्केट भरतं.
ओके, आणि आपण आहे कुठे?
ओके, हे भांडूप वेस्टला आपण खडी मशीनला.
भांडूप. अच्छा, आणि आपला टायमिंग काय असतो इथला?
इथला मी सकाळी 8ला येतो, दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत मी मार्केटमध्येच असतो. तर त्याच्यामुळे कोणाला इथे येऊन जर घ्यायचे असतील तरी पण ते घेऊ शकतात.
अच्छा दादा, मग समजा हे खेकडे ऑर्डर करायचे असेल तर कसे ऑर्डर करायचे घरपोच?
तुम्ही ऑर्डर करू शकता, मला व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. माझा नंबर आहे 8169634690. या नंबरवर कॉल करून तुम्ही मेसेज करू शकता. दुसऱ्या दिवशी तुमच्या घरी डिलिव्हरी पोचून जाईल. हां, फक्त तुम्हाला कुरिअर जो चार्ज आहे तो तुम्हाला स्वतः पे करायला लागेल. तुम्हाला होलसेलचा आणि रिटेलचा रेट जो असणार तो आपल्याकडे सेमच असतो. ओके, तुम्ही 1 किलो घ्या किंवा 10 किलो घ्या, रेट हा होलसेल आणि रिटेलचा आपल्याकडे सेमच असणार.
बघा मित्रांनो, आपला कोकणी माणूस आहे, त्यांचा छोटा स्टॉल आहे भांडूप वेस्टमध्ये, तर नक्की सपोर्ट करा. जर तुम्हाला हवे असेल यांच्याकडून खेकडे एकदम ताजे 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 चिंबोरे आहेत, तर नक्की यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला नक्की भेटून जाईल. Thank you दादा सो मच.
okay, धन्यवाद.